पूर्वी घरात सासवांचा धाक होता, आता तसं राहिलेलं नाही. आता उलट झालेलं आहे, सुनांचा धाक आहे. आणि कुठं कुठं तर सासूना शेरात सव्वा शेर असतात. अशाच शेरात सव्वा शेर असणाऱ्या सासूनांचं हे मजेशीर भारूड. भारुडा भारुडाचे बोल आहे, सासूबाई तिखट मिरची वन सून आहे डोक्याच्या वरची. सासूबाई तिखट मिरची वन सून आहे डोक्याच्या वरची. सासूबाई तिखट मिरची व सून आहे डोक्याच्या वरची. चुलीवरच्या भाकरी करीन कोण, चुलीवरच्या भाकरी करीन कोण, गव्हाचे पोते आणा दोन. चुलीवरच्या भाकरी करीन कोण, गव्हाचे पोते आणा दोन. सासूबाई तिखट मिरची वन सून आहे डोक्याच्या वरची. सासूबाई तिखट मिरची वन सून आहे डोक्याच्या वरची. गोल गोल साड्या नेशील कोण, गोल गोल साड्या नेशील कोण, पंजाबी ड्रेस आणा दोन. गोल गोल साड्या नेशील कोण, पंजाबी ड्रेस आणा दोन. सून आहे डोक्याच्या वरची व सासूबाई तिखट मिरची. सासूबाई तिखट मिरची व सून आहे डोक्याच्या वरची. दुकानातला डालडा खाईल कोण, दुकानातला डालडा खाईल कोण, तुपासाठी म्हशी आणा चार दोन. दुकानातला डालडा खाईल कोण, तुपासाठी म्हशी आणा दोन तीन. सासूबाई तिखट मिरची वन सून आहे डोक्याच्या वरची. सासूबाई तिखट मिरची वन सून आहे डोक्याच्या वरची. हातभर बांगड्या भरीन कोण, हातभर बांगड्या भरीन कोण, सोन्याच्या पाटल्या आणा दोन. हातभर बांगड्या भरीन कोण, सोन्याच्या पाटल्या आणा दोन. सुनबाई तिखट मिरची व सासूबाई तिखट मिरची व सून आहे डोक्याच्या वरची. सासूबाई तिखट मिरची व सून आहे डोक्याच्या वरची. एका जनार्दनी सासू सून झाली, एका जनार्दनी सासू सून झाली, पंढरीनाथाला शरण आली. एका जनार्दनी सासू सून झाली, पंढरीनाथाला शरण आली. सासूबाई तिखट मिरची व सून आहे डोक्याच्या वरची. सासूबाई तिखट मिरची व सून आहे डोक्याच्या वरची.